आपण सी सी टी व्हीच्या कव्हरेजखाली तिथं ठेवलं होतं आणि तिथं उमेदवार किंवा त्यांचा निवडणूक प्रतिनिधी यांनी यावं, बसावं आणि ऑब्झर्वेशन करावं साठी ठेवलं होतं. पण आजचा प्रकार पाहता आणि सुरक्षा कक्षेची सुरक्षितता पाहता आपल्याकडे एकशे एकोणसाठ उमेदवार आहेत अध्यक्षपदासह. तर मी स्वतः मी आता एक आदेश काढला आहे, सगळ्यांना ऐंशी ऐंशी मिनटं मी वेळ दिलेला आहे. अध्यक्षपदाचे जे दररोज जे उमेदवार असतील आठ उमेदवार, त्यांना ऐंशी मिनटं वेळ दिला आहे. आणि प्रत्येक प्रभागातल्या असे अठरा गट होतात आपले. एका दिवसाचं शेड्यूल वाचलं तर आता मी प्रत्येकाला ऐंशी मिनटं अशी वेळ दिल्या. अध्यक्षपद आणि सतरा प्रभागातले सतरा प्रभागाचे उमेदवार, अशी प्रत्येक दिवसाची शीट मी एकवीस तारखेपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. प्रत्येकाला वेळ दिला आहे. ह्याच्यात कुणाला जर लेडीज उमेदवार आहे किंवा अजून काही बदल पाहिजे असेल त्यांनी आर ओ कार्यालयाची परवानगी घ्यावी, तो ती परवानगी कार्यालयीन वेळेत आपल्याला मुभा दिली जाईल. ही माझ्याकडून तुम्हाला टाईम दिलेला आहे, त्या वेळेत ऐंशी मिनिटात तुम्ही कधी पण येऊन बघावं आणि जावं.
नाही साहेब, ऐका ना, ऐका ना, आम्हाला तसं नाही, आम्हाला इथं चोवीस तास आम्हाला बसायची व्यवस्था करा. ऐका, मागणी दिली ना, मागणी दिली ना, आता पत्र दिलं ना, तुम्ही ठरवा.
मागणी करा, तो आपण आपण मागणी करा, मी द्यायचं नाही द्यायचं मी उद्या निश्चित करतो.
हा ऐका, आम्ही मागणी केली, तुम्हाला दिली, आणि तुम्ही आम्हाला त्याचं उत्तर द्या त्या पत्रानं.
तुम्ही मागणी हा द्या, उत्तर देतो मी.
नाही नाही ऐंशी मिनिट ही कुठल्या कॅटेगरी, कुठल्या कुठल्या कुठल्या
आणि कुठल्या कॅटेगरी येतात ऐका ना,
चोवीस तास
नॉर्म्स नुसार
प्रत्येक जण वेगवेगळा.
आहेत आपले,
ऐका,
नॉर्म्स कुठला नॉर्म्स आहे तो सर?
चोवीस तास आहेत,
रूल्स कोणता आहे तो?
नाही नाही,
चोवीस तास आहेत.
नियम कोणता आहे निवडणूक आयोगाचा
आणि पुन्हा काय केल्यास मध्ये?
नियम तेच सांगतोय ना, नियम
कोणता?
अहो
सांगतोय.
हे नियम बनवणार तुम्ही कसं काय बनवला साहेब?
एकाने जर इथं मला एक एकशे
ऐंशी
काय झालं इथं
एकोणसाठ,
ऐंशी मिनिटाचा नियम
पुन्हा मध्ये?
मी तेच सांगतोय ना,
असा कसं काय क्रिएट केला तुम्ही?
हो का साहेब, तुम्हाला एक आपल्या थांबा, एक एक मिनिट ऐका.
मी जबाबदारीने बोलतोय. एकशे एकोणसाठ लोक
हां,
नाही नाही नाही, ऐकून एखादा कुणाचाच मेळ नाही साहेब, प्रत्येकाला कुणावर भरोसा नाहीये.
जर इथे एका वेळी येतो म्हटले तर शक्य होणार नाही. ज्यांना पाहिजे त्यांनी वेळ मागा.
हे ऐका,
मग शासनाने दिलाय का तो? गव्हर्नमेंटने ठरवलाय का?
मी काय म्हटलं पा मी काय म्हटलं
निवडणूक आयोगाने ठरवलाय का?
आम्ही पत्र दिलं, पत्र दिलं साहेब.
बघा, मी काय म्हटलं बघा, मी काय म्हटलं, तुम्हाला ज्यांना बदल पाहिजे असेल बदल पाहिजे असेल
इकडे ऐका, आता माझं ऐका, कुणी बोल नका सगळ्यात. हा,
येस.
त्यांनी लेखी अर्ज कार्यालयीन वेळेत करा आणि त्याच्यावर मी माझा निर्णय देतो, त्याच्यावर निर्णय देतो.
लेखी अर्ज दिलाय साहेब, दिला आहे, ऐका ना, दिला आहे, त्याच्यावर निर्णय द्या.
हो
तुम्ही ऐका ना, आम्हाला चोवीस तास निगराणी करायची आहे, पण तुम्ही आम्हाला ती आम्हाला पाहायचंय, आम्हाला कुणावरही भरोसा नाही.
बिलकुल,
ऐका, आणि आम्हाला समजा मी चाळीस मिनिट ऐंशी मिनिट थांबवलं आणि हे ऐंशी मिनिट आणि हे ऐंशी मिनिट म्हणल्यास आमचं ऐका ना,
मी माझ्याकडून दिलाय वेळ. तुम्हाला ज्यांना ज्यांना बदल पाहिजे आहे, ज्यांना अधिक, मी लिहिताना लिहिले माझ्या आदेशामध्ये, माझा आदेश वाचून दाखवू का भाडेकर?
मला चोवीस तास मी दिले ऐका, आणि मला शिफ्ट वाईज साहेब ऐका ना, तुमचं नका हो, माझं पत्र बघा ना,
बरं, तिथं साहेब साहेब तिथं चोवीस तास हे सीसीटीव्ही कॅमेरे सार्वजनिक करावे, इथल्या
भाडेकर एक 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 हे वाचून दाखवा भाडेकर,
सार्वजनिक करा मग,
सार्वजनिक करा
जरा वाचून दाखव,
आम्हाला इथं थांबायची जरूरत नाही, सार्वजनिक
सीसीटीव्ही कॅमेरे,
आदेश वाचून दाखवा जरा एक मिनिट.
करा.
सीसीटीव्ही कॅमेरे सार्वजनिक करा. सरळ परळीकरांना बघू दे ते कॅमेरे चोवीस तास बघतील ते.
साहेब, तुमच्या मनावर हे चालणार नाही.
एक मी माझा चष्मा आणला नाही.
आम्हाला ऐका, आमचा ऐका, आमचा अधिकार आहे.
हो सांगतो, थांबा, ऐका तरी मी काय लिहिलं ऐका, त्याच्यात तुम्हाला बदल पाहिजे तर करू आपण, थांबा.
हा, मग पत्र दिले ना साहेब, हे कशाला वाचायचं, आम्ही पत्र दिले ना तुम्हाला.
हो.